Hello, good morning. तर बघा इथे सनराईज होत आहे आणि आमच्या इकडे अशा पद्धतीने सनराईज दिसतोय. तर अगदी ह्याच्यामध्ये दिसत नाही आहे, पण अगदी ऑरेंज कलरचा कोळा आहे असा मस्त आणि इतकं छान वाटतंय ना सकाळी सकाळी. तर आजची शुभ सकाळ तुमच्यासोबत करावं म्हटलं यूट्यूब फॅमिलीसोबत. आणि त्याच्यानंतर बघा दिवस आपला असा सुरू झालेला आहे की मी कस्टमर जे आहेत ना त्यांना सॉरी बोलते पहिल्यांदा, कारण का माझ्याकडून आहे ना इतक्या महागाच्या ज्या साड्या आहेत आणि त्या आहे ना डायरेक्ट मी ठेवलेल्या आहेत बघा अशा पद्धतीने कोंबून.
तर बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर आपण आता घेतलेल्या आहेत या साड्या. तर या साड्या आहेत ना मी अशाच ठेवलेल्या होत्या, खूप महागाच्या साड्या आहेत आणि लग्नाच्या साड्या आहे, पण तुम्हाला तर माहिती का आमच्या घरी का वातावरण काय होतं. तर वैष्णवीची डिलिव्हरी झालेली आहे, पण हे काम आहे ना मी ऑलरेडी आधीच घेतलेलं होतं, त्याच्यामुळे या साड्या आहेत ना आपल्याला आहे ना त्याचे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करायचे आहे, प्लस डिझायनर आहे ही साडी. तर खूप भारी साडी आहे आणि प्राईस आहे ना याची 2500 रुपये आहे, 2500 रुपये, 2500ची साडी आहे. तर सेम दोघी बहिणींच्या एकाच कलरच्या साड्या आहेत. तर याचे ब्लाऊज वेगवेगळे करणार आहे मी. तर बघा ही अशी साडी आहे, तर याचे ब्लाऊज वेगवेगळे करणार आहे आणि दोघींच्या एकाच कलरच्या आहे. तुम्हाला कोणती ह्याच्यातली जास्त आवडली नक्की कमेंट करून सांगायचं आहे. दोन्ही पण भारीच आहेत साड्या. कट बॉर्डर आहे या साडीला, स्टोन पण आहे, कॉपर साडी आहे. तर दुसरी साडी दाखवते लगेच. आणि या साडीला आहे ना डिझाईन बनवायची आहे आपल्याला. तर तिने ना मला ही बघा ही लेस आणून दिलेली आहे, खूप मस्त ब्लाऊज तयार होणार आहे. तर ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ आहे ना बघायचा आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्टिचिंगच्या. पाठीमागे याला डिझाईन आहे. त्याच्या दादामध्ये मध्ये बडबड चालू आहे दादाची.
दादा.
आणि दुसरी साडी दाखवते, ही बघा ही आहे दुसरी साडी. तर ही आहे ना कॉपर ऑर्गेन्झा साडी आहे, कलर हाच आहे, ब्ल्यू कलर आहे हा, पेट्रोल ब्ल्यू कलर आहे बघा, मस्त कलर आहे. साडी बघा सुंदर साडी आहे. आणि ही साडी आहे ना 3300 रुपयाची साडी आहे. ऑर्गेन्झा प्लस कॉपर ऑर्गेन्झा असं या साडीचं नाव आहे. स्टोन पण आहे, प्लस याला एम्ब्रॉयडरी केलेली आहे कॉपरची. तर हिचाही आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे डिझायनर. तर आता या दोन्हींमध्ये मला कन्फ्युजन झालेलं होतं. या दोघी बहिणींच्या दोन साड्या आहेत आणि हिला आहे ना हिला वेगळी डिझाईन टाकायची आहे आणि हिला आहे ना डिझायनर स्लीव्ज पण आहे. आणि हिला बाईला हिने आणून दिलेली लेस आहे, मी तुम्हाला दाखवलेली ही लेस या ब्लाऊजला लावायची आहे. तर तिच्या चॉईसने मी तिला सांगितली होती. तर याचे ब्लाऊज मी आता वेगवेगळे करणार आहे. तर त्याच्यात आहे ना माझ्या मुलीचे ब्लाऊज खूप सारे होते आणलेले. एक मिनटं इथं दाखव जरा.
म्हणजे
हां देते सगळे ब्लाऊज, बंद करा सगळं.
ब्लाऊज आणून दिलेले होते, तर माझ्याकडून काय शिवून झालेले नाही आहेत. तर तिचेही ब्लाऊज घ्यायचे आहेत आपल्याला आणि हा डिझायनर ब्लाऊज पण करायचा आहे. तर हा आहे ना, मी परवा रात्री ज्या दिवशी डिलेवरी झाली तिथून येऊन एवढ्या कमीत कमी वेळेत हा ब्लाऊज आपण बघा अशा पद्धतीने हा कटिंग आणि स्टिचिंग केलेलं आहे. तर पाठीमागं बोट नेक आहे ह्याला, तर बघा पाठीमागे ना याला बोट नेकचा गळा आहे आणि पुढच्या साईडला आहे ना फोर टक्सचा आहे आणि गळा जो आहे तो डीप गळा आहे. तर अशा पद्धतीने हा मी तिचा ब्लाऊज जो आहे ना तो एवढा एक ब्लाऊज केलेला आहे. बाकीचे ब्लाऊज जे आहेत ते करायचे बाकी आहेत. अजून बरेचसे ब्लाऊज आहेत ते पिशवीत ठेवलेले आहे आणि दुसऱ्या कस्टमरचे पण ब्लाऊज आहेत. तर एवढं सगळं काम आहे. बाकीच्यांना मी काहींना रिटर्न पण पाठवलेलं आहे, कारण का आता वेळ कमी आहे आणि बाळं सांभाळायचे, तर दोन दोन बाळं सांभाळणं अवघड आहे आता खूप. त्याच्यामुळं थोडंसं हे काम आपल्याला कमी करायचं आहे. तर आता आहे ना मी हे दुसऱ्या ज्या हाताखालच्या कारागीर आहेत ना त्यांच्याकडं याचे पीस वेगळे करणार आहे आणि फॉल पिकोला देणार आहे या साड्या दोन्ही पण.
दादा.
तर ह्या ब्लाऊजची डिझाईन बघायची आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता कंटिन्यू व्हिडिओ जो आहे तो दुपारी काय होईल ते वेळ भेटला तर मी तुम्हाला हॉस्पिटलला गेल्यावर बाळ दाखवणार आहे. तर बाळ दाखवायचं न कारण म्हणजे एक बाळ आहे आमचं त्याच्यात ठेवलेलं आहे ICUमध्ये, त्याचं वजन कमी होतं आणि एक जी बेबी आहे ती तिच्या आईजवळ आहे. पण सध्या काही मी दाखवणार नाही तुम्हाला, नंतर थोड्याशा मोठ्या झाल्यावर दाखवेल तुला पण. चला आता आपण आहे ना या साडीचे ब्लाऊज पीस बाजूला करते मी. तर या साड्या मी अशाच उचलून, ह्याची एकतर घडी होत नाही, अशाच उचलून मी इकडं ठेवलेल्या होत्या. तर व्हिडिओ जर बघत असतील कस्टमर या साड्यांवाल्या तर त्यांना सांगते मी की सॉरी, माझ्याकडून आहे ना या साड्या व्यवस्थित ठेवल्या गेल्या नाही, एवढ्या महागाच्या साड्या होत्या. त्याच्यात हिने ना हे लटकन पण आणून दिलेले आहेत बघा लावायला. तर हे ना हिला लावायचे. तर मी कस्टमरच्या चॉईसवरती ठेवलेलं होतं, कारण का प्रत्येकाला जी आवड निवड असते ती वेगळी असते. आपण आपल्या मनाने काही लावलं त्यांना आवडलं नाही तर खोलणं खूप अवघड असतं. म्हणून आहे ना मी लेस जी आहे ती तिलाच आणायला लावलेली होती. तर ही लेस पण सांगायची कशी वाटली आणि साड्या पण सांगायच्या आहेत कशा वाटल्या त्या.
मला नका देऊ.
तोंड गोड करा.
हा.